Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. Junnar तालुक्यात बिबट्याचे हल्ले मोठ्या प्रमाणात वाढलेले असताना वन विभागाचे उपवन संरक्षक अधिकारी अमोल सातपुते निष्क्रिय वागत असून तात्काळ निलंबित करण्याची मागणी माजी आमदार शरद सोनवणे यांनी केली आहे. सोनवणे यांच्या रायगड निवासस्थानी आयोजित पत्रकार परिषदेमध्ये ते बोलत होते. यावेळी वडगाव आनंदचे माजी सरपंच प्रदीप देवकर, संतोष घोटणे आदी मान्यवर उपस्थित होते. उपवन संरक्षक अधिकारी अमोल सातपुते बिबट्याला पकडण्यासाठी गंभीर उपाययोजना न करता शेतकऱ्यांवर गुन्हे दाखल करण्यात मग्न असून अशा नाठाळ अधिकाऱ्याला तात्काळ निलंबित करण्यात यावे या मागणीसाठी जुन्नरचे माजी आमदार शरद सोनवणे आजपासून आळेफाटा चौकात सकाळी 10 वाजल्यापासून अन्नत्याग बेमुदत उपोषण करणार आहेत.
आपल्या सर्वांना कल्पना आहे की सध्या जुन्नर तालुक्यामध्ये बिबट आणि मानव हा मोठ्या प्रमाणातला संघर्ष हा अतिशय शिगेला पोचलेला आहे आणि त्याच्यापेक्षाही वाईट या गोष्टीचा आहे की या संघर्षामध्ये वन खात्याने अतिशय मोठा हलगर्जीपणा मागच्या 4 वर्षात 5 वर्षात मी पाहिलेला आहे. कुठल्या पद्धतीच्या गाव बैठका नाही, कुठल्या पद्धतीची तालुका बैठक नाही, समन्वय नाही. एवढ्या मोठ्या संघर्षामध्ये एवढ्या बिबटाचे ज्या वेळेला निर्मिती होते अशा वेळेला बिबटला रोखण्यासाठी कोणतीही उपाययोजना नाही. त्यांचं एकमेव कारण ते सांगतायत की आम्हाला वरतून काय येत नाही, मनुष्यबळ नाही, आमच्याकडे सामुग्री नाही, आमच्याकडे पिंजरे नाही. आणि त्यामुळे काल एक गोष्ट माझ्या नवीन कानावर आली, मला त्या गोष्टीचं खूप वाईट वाटलं. आम्ही सगळी मंडळी मुंबईला असताना ठाणा लोकसभेची जबाबदारी माझ्याकडे असताना गेले 8 दिवस मी त्याच्यामध्ये गुंतल्यानंतर मला एक गोष्ट जाणीवपूर्वक माझ्या लक्षात आली आणि मला खूप वाईट वाटलं की जिथे एवढे आमची 5 माणसं एक महिन्याच्या आतमध्ये मेली गेली, काही चूक नसताना, अशा वेळेला सर्वसामान्य शेतकऱ्यांवर वन खात्याने गुन्हे दाखल केले आणि गाव बैठक पिंपरी पेंढार घेणार होते की याच्यामध्ये काय चर्चा घडली पाहिजे, काय समन्वय ठेवला पाहिजे, पण त्यांना गाव बैठकसुद्धा आचारसंहितेचं कारण सांगून त्यांच्यावर दबाव आणून ती गाव बैठक होऊन दिली नाही.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, आळेफाटा.
Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.